सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असून या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान आणि 23 नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा धडाका सुरू असताना निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा प्रमुख सामना पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी प्रतिष्ठा पणाला लावली. त्यातच काही नेत्यांचे वक्तव्य राज्याच्या राजकारणात चर्चेचे विषय ठरत आहेत. शिंदे शिवसेनेचे नेते तथा मंत्री अब्दुल सत्तार हे नेहमीच आपल्या विधानामुळे चर्चेत असतात. ऐन निवडणुकीत मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलेल्या एका विधानामुळे ते पुन्हा चर्चेत आले आहेत. मी मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवतो, असे विधान अब्दुल सत्तार यांनी एका सभेत बोलताना केले. त्यांच्या या विधानामुळे महायुतीत एकदा चर्चेला उधाण आले आहे. त्यांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ काय? त्यांच्या या विधानाचा रोख नेमका कुणाकडे? असे अनेक प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित करण्यात येत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने सध्या ठिकठिकाणी प्रचाराच्या सभा पार पडत आहेत. या पार्श्वभूमीवर अब्दुल सत्तार एका सभेत बोलत होते. यावेळी ते म्हणाले की जे नेता तुमच्या भल्यासाठी काम करतो, जो नेता तुम्ही मतदान केल्यानंतर त्या मतांचा उपयोग चांगल्यासाठी करतो. आता जर मी मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवू शकतो तर हे किरकोळ लोक काय आहेत, असे अब्दुल सत्तार यांनी सांगितले. मात्र हे विधान करताना अब्दुल सत्तार यांनी कोणाचेही नाव घेतले नाही. त्यामुळे अब्दुल सत्तार यांचा रोख हा भारतीय जनता पक्षाचे नेते माजी खासदार रावसाहेब दानवे यांच्याकडे होता, अशी एकूणच राजकीय वर्तुळातून चर्चा सुरू आहे. पुढे बोलताना अब्दुल सत्तार यांनी विरोधकांना इशाराही दिला. या निवडणुकीत विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. काही लोक माझ्यावर टीका करतात, मात्र आपण गेल्या अनेक वर्षात लोकांनी कोट्यवधी रुपयाची विकासाची कामे केली आहेत. त्यामुळे विकासाची कामे जो करेल त्याला मतदान करायचे आवाहन यावेळी अब्दुल सत्तार यांनी केले. दरम्यान महायुतीत असूनही शिंदे शिवसेनेचे मंत्री अब्दुल सत्तार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते रावसाहेब दानवे यांच्यात कायम आरोप प्रत्यारोप पाहायला मिळतात. काही दिवसापूर्वी रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तार यांच्याबद्दल बोलताना स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली, तर अब्दुल सत्तार यांची तुलना औरंगजेबाशी केली होती. यावरून राजकीय प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्यानंतर आता अब्दुल सत्तार यांनी नाव न घेता रावसाहेब दानवे यांना पुन्हा डिवचवले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.